नमस्कार, मी Rajashree, Rajashree Warke चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला माझ्या घरातल्या हॉलची टूर देत आहे. तर आता एंट्रन्स केल्यानंतर पहिल्यांदाच आपल्याला अम्ब्रेला दिसत आहेत. आता ह्या अम्ब्रेला पावसाचे दिवस असल्यामुळे आपल्याला घेण्यासाठी एझी पडावेत म्हणून आम्ही इथेच लावलेले आहेत. त्यानंतर सिलेंडर दिसत असतील तर सिलेंडरचा पॉईंट असल्यामुळे, CSC point असल्याकारणामुळे मी इथे हा स्टोअर केलेले आहेत. त्यानंतरचं प्लांट आहे बांबूचा. त्यानंतर समोरच तुम्हाला दिसलेली वॉल आहे, त्या वॉलवरती माझ्या मुलीने पेंटिंग्स ड्रॉ केलेले आहेत, ते पेस्ट केलेले आहेत. तर खूप सुंदर पेंटिंग करते ती. मी तुम्हाला झूम करून दाखवते प्रत्येक पेंटिंग, बघा किती सुंदर ड्रॉ केले तिने. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही खूप छान सपोर्ट केला आहे माझ्या चॅनेलला, याही पुढे खूप सपोर्ट करावा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रत्येक पेंटिंग मी तुम्हाला झूम करून दाखवते, किती सुंदर तिने ड्रॉ केले, खूप छान वाटतं पाहताना. वॉलच्या समोरचा व्ह्यू असा आहे. समोरच तुम्हाला माझा सोफा दिसतो, सोफ्याच्या सेंटरला टिपॉय आहे आणि समोरच अगदी TV unit आहे. TV युनिटच्या साईडला कॉर्नर शेल्फ लावून घेतलेले आहेत, दोन आहेत ह्या शेल्फ. खालच्या कॉर्नरच्या शेल्फवरती मनी प्लांट आणि लक्ष्मीचा फोटो ऑर्गनाईज केलेला आहे. वरच्या कॉर्नरच्या शेल्फवरती जे रेग्युलर यूजसाठी न लागणारं साहित्य आहे ते बॉक्समध्ये ऑर्गनाईज केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ते शेल्फ दिसतात. सोबतच साईडला TV युनिटच्या पाठीमागं बॅक साईडला कर्टन्स लावून घेतलेलं आहे. समोरच्या छोट्या टेबलवरती शोपीस ऑर्गनाईज केलेले आहेत. त्यानंतर कर्टनच्या साईडलाच एक पेंटिंग आहे, हे पण खूप सुंदर पेंटिंग केले माझ्या मुलीने. बघा, समोर दिसणाऱ्या बॉक्समध्ये रेग्युलर यूजसाठी लागणारे साहित्य जे आहे ते ऑर्गनाईज केलेलं आहे. अशा पद्धतीने जे आपल्याला कीज वगैरे लागतात ते अशा बॉक्समध्ये मी ऑर्गनाईज केलेलं आहे. साईडलाच फॅन आहे.
TV युनिटच्या साईडला अगदी समोरच्या वॉलवरती तुम्हाला दिसत असतील, याच्यामध्ये देवाचे फोटोज वगैरे ऑर्गनाईज केलेले आहेत. त्यानंतर हा माझ्या मुलीचा ती छोटी असतानाचा फोटो आहे. त्यानंतर माझ्या मिस्टरांचा फोटो आहे. साईबाबा आहेत आणि आमचे कबीर साहेब आहेत. त्यानंतर कॅलेंडर आहे. त्यानंतर हा माझा फोटो आहे. अशा पद्धतीने हे ऑर्गनाईज केलेले आहेत. ही अशी वॉल अशी तुम्हाला समोर तुम्हाला वॉल वॉच दिसत असेल. गणपतीचा फोटो दिसतो तुम्हाला. अगदी घरात एंटर केल्यानंतर समोरच दिसते ते गणपतीचा फोटो आहे. अशा पद्धतीने हा असा लुक दिसतो. बघा, पुन्हा एकदा बघा हॉलचा लुक कसा दिसतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thanks for watching.